सरकार स्थापन होईल, पण सव्वीस तारखेच्या आत ते सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं. मला आश्चर्य वाटतं की सव्वीस तारीख ओलांडल्यानंतर देखील अ, त्यावेळी असं बोललं जायचं, अनेक तज्ज्ञांनी सांगितलेलं की सव्वीसच्या आत सरकार स्थापन नाही झालं तर राष्ट्रपती राजवट लागेल. पण अ, यांना नियम वेगळे लागलेत, त्यामुळं राष्ट्रपती राजवट न लावता सोयीप्रमाणे चाललंय. पाचला शपथविधी घेतो, चारला घेतो, सहाला घेतो, मुहूर्त सापडत नाही. सत्ता तर काय आता मिळणार आहे म्हटल्यावर कोणी कुठे लांब जाणार नाही, सगळे एकच राहणार. त्यामुळं कोण नाराज आणि कोण नाराज नाही याची आता फारसं महत्त्व राहिलेलं नाही.
प्रोसिजरल लॅप्स पाळले जात नाहीत म्हणून तुम्ही राज्यपालांकडे काही महाविकास आघाडी म्हणून एकत्रित जाणार आहात का? ज्या पद्धतीनं अ, तांत्रिक
काय राज्यपाल राज्यपालांना आता हा या देशामध्ये सिस्टीम्स फॉलो करायच्या नाही, तसा निर्णय विरोधकांच्यासाठी सगळ्या सिस्टीम फॉलो करायच्या. सत्तेत त्यांच्या बाजूच्या लोकांना कोणालाही नियम काही लागू नाही आहे, त्यामुळं अ, राज्यपालांना कळलं पाहिजे ना. जर राज्यपाल
नाही, तुम्ही काही आठवण करून द्यायला जाणार आहात का महाविकास आघाडी म्हणून की किमान
आमचं असं काही ठरलेलं नाही. आता लवकर शपथ घेतील, शेवटी आमचं बहुमताच्या पासून आमचं बरंच अंतर आहे, त्यामुळं अ, त्यांना पाहिजे तेच ते करणार.
निश्चिंत आहेत ते?